नमस्कार, मी मानसी शिंदे, Tej Marathi news channel मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संपूर्ण राज्यात येत्या वीस नोव्हेंबर रोजी निवडणुका पार पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर अ, प्रत्येक राजकीय पक्षाकडून प्रचाराचा प्रचार केला जात आहे. त्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस पार पडत आहे. या शेवटच्या दिवशी आपण महाड विधानसभा मतदारसंघात आहोत. महाड विधानसभा मतदारसंघातून आपण अ, बघू शकता की आमदार भरत शेठ गोगावले यांची प्रचार रॅली काढली जात आहे. त्याचा आज आज आपण थेट प्रेक्षेपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया.
आमदार गोगावले यांच्या प्रचारार्थ महाडमध्ये जोरदार प्रचार रॅली. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जोरदार शक्ती प्रदर्शन करत काढली रॅली. प्रचारात महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती. मुस्लिम महिलांचा देखील मोठ्या संख्येत सहभाग. पन्नास हजाराच्या मताधिक्यानं निवडून येणार आमदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला विश्वास. महायुतीचे उमेदवार तथा शिवसेना शिंदे गटाचे उपनेते भरत गोगावले यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत महाड शहरात रॅली काढली. महाड शहरातील बाजारपेठेतून काढलेल्या या रॅली दरम्यान आमदार गोगावले यांनी मतदारांशी संवाद साधत मत मागितले. मतदार महाडकरांनी गोगावले यांच्यावर पुष्पवृष्टी केली. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. यामध्ये महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती. मुस्लिम महिलांनी देखील मोठ्या संख्येत सहभाग घेतला होता. या पास याच पार्श्वभूमीवर कार्यकारी मानसी शिंदे यांनी प्रचार रॅलीत संवाद साधला.
आज मतदानाचा शेवटचा दिवस आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण प्रचार रॅली करतोय. तर कसा प्रतिसाद मिळतो या प्रचार रॅलीत?
नाही, आपण सर्वजण पाहत होतो की सर्व महाडचे नागरिक आणि लोकांचा जो प्रतिसाद आहे आमदार भरतशेठ गोगावलेवरती जे असणारं प्रेम आणि आमदार भरतशेठ गोगावले गेले पंधरा वर्ष ज्या प्रकारे कार्य या मतदारसंघामध्ये केले जाते, ज्या प्रकारे प्रेम आणि कार्य आमदार साहेबांनी या मतदारसंघावरती केलेलं आहे त्याच्यात हे आज स्वरूप आहे आणि जनता जनार्दन निश्चितच भरत शेठ यांना चौथ्यांदा विजय करण्यासाठी सज्ज आहे. परंतु महाड पोलादपूर माणगावच्या जनतेतलं जे स्वप्न आहे ते स्वप्न असं आहे की भरत शेठचा लीड किती आणि त्याच्याकरता हे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच्याबद्दल फक्त विजयाचा गुलाल उधळण्याकरता ही महाड पोलादपूरची माणगावची जनता तयार आहे.
आमदार साहेब अंगार है, बाकी सब भंगार है. निष्ठावंतांची एकच निशाणी, निष्ठावंतांची एकच निशाणी, आमदार भरत शेठ गोगावले साहेबांचा. प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवसात आमदार भरत शेठ गोगावले यांनी महाड विधानसभा मतदारसंघ हा पिंजून काढलाय. त्यातच आपण महिला आघाडीने देखील महाड अं, शहराला देखील पिंजून काढले. त्याच पार्श्वभूमीवर तुम्हाला अं, भगिनींचा कसा प्रतिसाद लागला?
लाडक्या बहिणींचा इतका मोठा प्रतिसाद आहे आम्हाला. साधना बहिणीच्या मार्गदर्शनाने आम्ही संपूर्ण महाड शहर पिंजून काढलेले आहे. घराघरामध्ये आज गोगावले फॅमिलीची प्रतिनिधी म्हणून साधना वहिनी घराघरामध्ये पोहोचलेली आहे आणि तिथे तिचं जंगी स्वागत झालेलं आहे. लाडक्या बहिणींनी तर इतक्या चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत वहिनी साहेबांना की त्यांच्या घरामध्ये आज दिवाळी साजरी झाली ती आमदार भरत शेठ गोगावले तसेच माननीय मुख्यमंत्री साहेब आणि महायुतीच्या सरकारमुळे.
तसंच आता महायुतीकडून अं, लाडक्या भगिनींना पंधराशे रुपये दिले जातात. महाविकास आघाडीकडून देखील जाहीरनामा काढलाय की ते तीन हजार रुपये देणार आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
अहो, महाविकास आघाडीत बोलले होती की आम्ही जिंकून आलो तर ही लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू, म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणींच्या आनंदावर विरजण घालण्याची ती परिस्थिती ते करणार होते. आता आपण महायुतीचं सरकार जेव्हा निवडून येईल तेव्हाच पंधराशेच्या अजून एक त्याच्यामध्ये भाग करून एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना दिले जाणार आहेत आणि त्यांच्या घरामध्ये रोजचाच दिवाळी दसरा साजरा करण्यात येणार आहे.
आमदार भरत शेठ गोगावले यांचा प्रचार करतात, तर तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
खूप छान आहे, खूप प्रचाराला खूप चांगला प्रतिसाद आहे महाडकरांचा. लाडक्या बहीण योजनामुळे साडेतीनशे कोटी आल्यामुळे महाडकरांचा विश्वास आहे आमदार साहेबांवर, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं.
आमदार साहेब, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आणि गेल्या दोन महिन्यांपासून तुम्ही प्रचार करत आहात. जगदीश्वराच्या चरणाशी जाऊन तुम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे आणि आज शेवटचा दिवस आहे, तर तुम्हाला कत- कशा पद्धतीने प्रतिसाद लाभतोय?
फार समाधान वाटतंय. हा जो जनसमुदाय दिसतोय, माझ्या लाडक्या बहिणी, माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे मला जिंकून आणणार आहेत. म्हणून एवढ्या उन्हातून एवढी प्रचंड रॅली काढून चालत ती पण गाडीवरती एक पण नाही कोण, आणि सर्व उत्साहामध्ये वीस तारखेची वाट बघतात, कधी एकदा वीस तारीख येते आणि धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून तेवीस तारखेला गुलाल उधळायला कधी येतोय असा उत्साह चालू आहे.
आणि कितीच्या फरकाने तुम्ही निवडून याल साधारण?
पन्नास हजार.
सगळ्यात मोठे कोण शिवभक्त आमदार असेल तर ते भरत शेठ गोगावले. भरत शेठ म्हणजे अठरा पगड बारा बलुते समाज जर कुणाला फॉलो करत असेल, जर त्यांचे प्रश्न घेऊन कोणाकडे येत असेल तर ते भरत शेठ गोगावले आहेत. आणि माझी एक इच्छा आहे की या महाडकरांना हा तीन तालुक्यांचा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये भरत शेठ गोगावले यांची ऍक्च्युली गरज आहे. ती का गरज आहे तर गोरगरिबांचे प्रश्न घेऊन कोण कोणाच्या दारात नाही जाऊ शकत. आमदार खासदार या लोकांना खूप कामं असतात, त्याच्यामुळे हे कोणासाठी वेळ देत नाही. पण भरत शेठ एकमेव असं एक व्यक्तिमत्व, एक नेतृत्व आहे की त्यांच्या दारामध्ये सकाळी पहाटेपासून तर मध्यरात्रीपर्यंत कोणी जाऊ शकतं आणि तिथं प्रत्येकाला सन्मान आहे. राहिला विषय भरत शेठचा, ऍक्च्युली बघायला गेलं तर करणार जसे कर्ण दानशूर होते तसे भरत शेठ आहेत. या माणसाने आजपर्यंत ना पैशाचा विचार केला ना प्रतिष्ठेचा विचार केला, कोणत्याच प्रकारचा विचार नाही केला. म्हणून आम्ही लोक, आम्ही शिवभक्त लोक आहेत, आम्ही कधी कुणाच्या प्रचारात कुणाच्या रॅलीत कधी जात नाही. एवढा मोठा पण कोण नाहीये, पण भरत शेठ म्हणजे आम्हा सगळ्यांचं जर आधारस्तंभ कोण असेल तर भरत शेठ गोगावले. त्याच्यामुळे आम्ही लोक भरत शेठ यांच्या प्रचाराला आलेलो आहे. माझी विनंती आहे महाडकरांना, हे तीन तालुके मिळून एक मतदारसंघ आहे, सगळ्यांनी भरभरून मतदान करा. आणि सगळ्यात मोठं नेतृत्व या तालुक्याला लाभलेलं आहे आणि सगळ्यात मोठं कॅबिनेटचं खातं जर कुठे येणार असेल तर ते इथं येणार येणार आहे आणि या भागाचा विकास होणार आहे. बारा बोलू ते अठरा पगड जाती सगळी लोक या शेठ बरोबर आहेत. बिना पैशाचा प्रचार चालू आहे, इथं कुणीच पैसे घेऊन आलेले नाहीये, सगळे या रॅलीमध्ये फुकट आलेले आहेत, फुकट शेठचा प्रचार चालू आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही शेठलाच मतदान करा आणि शेठला भरघोस मतांनी निवडून आणा.
आज आमदार भरत शेठ गोगावले यांची प्रचाराची तोफ थंडावते आणि त्या त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कशा पद्धतीने महिलांचा प्रतिसाद लाभेल?
महिलांचा प्रतिसाद बोलायला गेला तर एकदम अनबिलेबल आहे, बोलण्यासारखं विरोधकांना तर काही राहिलेलंच नाहीये. आणि जर आमच्या मुस्लिम महिलांबद्दल जर ते बोलत असतील तर ज- जसे आज या पंधरा वर्षात आम्हाला जे आमचे आमदार लाभलेले आहेत तसं कोण अ, लाभलेलं पण नाहीये आणि लाभणार सुद्धा नाहीये. आणि आज त्यांचा चौ विजयाचा चौकार जर आम- आम्ही जर हे करतोय, तेवीस तारखेचा निकाल नाही, आजच त्यांचा विजय नक्की झालेला आहे आणि चौकार तर आम्ही मारणारच आहोत. आणि मुस- मुस्लिम महिलांना असं एकदम पुढे घेऊन आजपर्यंत आम्हाला कोण गेलेलं नाहीये. आमच्या आमदार साहेबा साहेबांसारखं आज आम्ही इथं जे बोलतोय ते फक्त आमच्या आमदार साहेबांमुळेच बोलतोय आणि याच्या पुढेही बोलू.
आज भरत शेठ गोगावले यांचा प्रचाराचा शुभारंभ म्हणजे आज भरत शेठ गोगावले म्हणजे संपूर्ण राज्यात प्रचाराचा शेवटचा दिवस आणि त्या पार्श्वभूमीवर आमदार भरत शेठ गोगावले यांनी देखील प्रचार रॅली काढली आहे, तर त्याबद्दल महिलांचा कसा प्रतिसाद लाभतो आणि कशा पद्धतीने महिलांचं मतदान लाभेल?
बघा, महिलांचा प्रतिसाद खूप अति चांगला आहे आणि मुस्लिम महिला आणि सर्व समाजाची महिला आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि त्यांना नि- आम्ही निवडून आणणारच आणि खूप चांगल्या मताने आणणार. हे त्यांचा विजय आम्ही करणारच. हे आम्हा आम्ही सांगू शकत नाही किती चौकार, जबरदस्त चौकार मारणार.
काय सांगाल तुम्ही, महिलांचा कशा पद्धतीने प्रतिसाद लाभतो या रॅलीला?
आता तुम्ही बघतच आहात ताई की किती मोठा जनतेचा प्रतिसाद आहे आणि हे सर्व फक्त आणि फक्त जनतेमध्ये येणाऱ्या आमदारांच्या मुळे आहे, कारण ते घरात न बसता जनतेमध्ये सामील असतात आणि महिलांच्यासाठी कधीही रात्र पररात्र आरोग्याची सेवा असू द्या किंवा इतर कुठल्याही गोष्टी असू द्या, मी स्वतः जरी शेठजवळ गेले तरी ते पुढे मागे काय बघत नाही, मला फक्त बोलतात हा नाझिया दी तुझा, आम्ही आहोत सपोर्ट करायसाठी. आणि याच्यामुळे मी जिथे जिथे ज्या ज्या गावांमध्ये ज्या ज्या मध्ये गेले. असंख्य मुस्लिम महिलांचा प्रतिसाद फक्त ह्याच्यासाठी भेटला कारण महिलांपर्यंत हा फोन पोचलेला नाही होता. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की दोन वर्षा अगोदर जेव्हा महिला आघाडीची स्थापना झाली तर सर्वप्रथम जर प्राधान्य दिले नसतील तर विद्या देसाई आणि साधना गोगावले यांनी आम्हा महिलांना, मुस्लिम महिलांना दिलेली आहे. आणि आजपर्यंत कुठल्याही पक्षाने महिला आघाडीमध्ये मुस्लिम महिलांचा कधी हेच घेतलेला नाही होता, कुठं पदाधिकारी वगैरे नाही. अनेक नगरसेविका झाल्या, अगर अनेक हे झाले, सरपंच वगैरे झाले, पण कुठल्या एका प्लॅटफॉर्मवर त्यांना जे पदी पदाधिकारी पाहिजे होते ते कधी नेमले नाही होते. तेव्हा आम्हाला असं वाटतं की ज्यांनी आम्हाला एवढे रिस्पॉन्सिबिलिटी दिली आहे तर ती आम्ही नक्कीच निभावणार.
आपल्या पक्षाकडून आपल्यावर कारवाई झाली होती आणि आपण पुन्हा एकदा भरत शेठ यांच्या प्रचाराला दिसताय, तर काय सांगाल त्याबद्दल?
माझ्यावर पक्षाच्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीची प्रोटोकॉल प्रमाणे कारवाई झालेली नाही. मी महायुतीचा सुरुवातीपासून काम करतोय आणि आजही भरत शेठ बरोबर काम करतोय, त्याच्याबद्दल कुठल्या प्रकारचं दुमत नाही.